सोनवडे, तालुका पाटण येथील शासकीय रुग्णालयात मे महिन्यात महिलेची कुटुंब नियोजनाची चुकीची शस्त्रक्रिया झाली असून अजूनही ती पूर्ण बरी झालेली नाही. त्याला जबाबदार असणाऱ्या डॉक्टर नागेश ननावरे व डॉक्टर अभिषेक डुबल यांची चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी संबंधित महिलेचे पती शशिकांत रामचंद्र पाटील, राहणार सोनवडे, तालुका पाटण यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दिली आहे.
महिना झाला मी माझ्या मुलांना बघितलं.
नाही झालं, मान्य आहे सगळं चाललं. एस पी साहेबांनी स्वतः लक्ष घातलं, मंत्री माझे.
घातलं हो.
मी आता त्या त्यांचा जबाब घ्यायला आलो, तुमचा नाही, त्यांचा जबाब घ्यायसाठी मी आलो इथनं.
हम्म. ते
आणि रडू नको, पहिली गोष्ट रडू नको.
हां. हम्म.
मग काहीच केला मी येऊन फायदा त्रास होतो. त्रास रडली तर जास्तच त्रास होतो. मग काय नाही, होतं व्यवस्थित सगळं. तेवढं तर एवढं धडपडत चाललंय मला.
फोटो काढू शकतो का एखादा? फोटो काढला आपण आलोय म्हणून आपण साहेबांना मी गेला होता काय.
माझा नवरा माझ्या अगोदर इकडं सगळं चालू एक महिना झाला.
तुम्ही ऐका, तुम्ही काय काळजी करू नका,
इकडे बघ.
आणि ते साहेब मेन कसं
सगळं व्यवस्थित होईल. आज ते बंद झालेलं आहे.
त्याला जरा माणुसकी पण नव्हती दादा.
माहिती आहे का, ते आणि वरतून ते डॉक्टर वरतून ते उलट बोलायला लागले.
आता काय
ते डॉक्टरांनी उलट सांगायला लागलेत आपल्याला पण.
त्याचं केलंय का
ते तर झालंय, तुम्ही काय हे करू नका, तुझं होतं व्यवस्थित.
त्याचं काय हे करू.
हं. सगळ्यांचाच काढा आपण, तुम्ही पण या.
जरा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.